ओमकार, मी आणि आता रत्नागिरीला आम्ही पोहोचलेलो आहोत. रत्नागिरी जाकीमीरा. मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे रत्नागिरी. आम्ही ओमकार, मी आणि दोघे तिकडून डायरेक्ट येणार आहेत. तर इथे आता रोह्याला आम्ही आलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर. तर इथून आता आम्ही रत्नागिरीला जाणार आहोत.
तर आता ट्रेन आलेली आहे. चला तर आता आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरी बसून.
हो.
चला तर मस्त जागा मला भेटलेली आहे बसायला आणि वडे, कोल्ड्रिंक सर्व आपल्याला ट्रेनमध्ये आहेच. आणि आता आम्हाला जातील म्हणजे ते पण चार ते पाच तास जातीलच जायला ट्रेन. मस्त आता ट्रेनमध्ये बसून रत्नागिरी.
पाणी बॉटल, लस्सी, मसाला ताक, जिरा सोडा.
तर आता थांबलेली आहे ट्रेन चिपळूणमध्ये.
आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरी.
प्रवास चालूच आहे आणि आता उक्षीला पोचलेलो आहोत. तर इथे स्टॉप घेतलेला आहे, म्हणजे स्टॉप म्हणजे म्हणता येणार नाही, कारण पटरी क्रॉस करतात त्यामुळे ट्रेनमध्ये थांबतात. ती पंधरा मिनटं आता इथे ट्रेन थांबेल आपली आणि आपण पुन्हा पुढचा प्रवास चालूच.
तर आता आम्ही उक्षीला पोचलेलो आहोत.
तर मित्रांनो रेल्वे म्हटलं की कोकण रेल्वे ही एक आगलीच मजा असतं. कोकण रेल्वेमध्ये निसर्गाच्या सान्निध्यातून जाताना दृश्य पाहताना एक मस्त आनंद वेगळाच वाटतो.
विरली.
तर मित्रांनो आता थोड्याच वेळात आपल्याला ट्रेन वीस सेकंदामध्ये गेलेली आपल्याला पाहायला मिळालीच. तर मित्रांनो चला आता गाडीतून आपण जे शूटिंग करतच चाललेलं आहे आणि निसर्गरम्य अशा डोंगरातून आणि कोकणातील हे सर्व डोंगर, नदी नाल्या ह्याच्यातून आता ट्रेन चाललेली आहे. आणि पाऊस आता जवळ आला म्हटलं की झाडं काही हिरवीगार होताना आपल्याला पाहायला मिळालीच आहेत. तर खरंच मला तर खूप आनंद झाला आणि ओमकारलासुद्धा. आणि बाकी आमच्या आता दोघं ह्याच्यामध्ये नाही, त्यांनासुद्धा वाटलंच असतं. आणि बाकी आता ट्रेनमध्ये आहेत, त्यांनासुद्धा मस्त वाटलं, विचारलं मी. तर मित्रांनो बघता बघता आपलं रत्नागिरी ठिकाण आलेलं आहे स्टेशन आणि आता आपण या स्टेशनवरती उतरणार आहोत आणि सर्व काही कोकणामधलं जेवढं रत्नागिरीमधलं आहे ते आपण पाहणारच आहोत.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे रत्नागिरी. आता रत्नागिरीला आम्ही पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही पुढे जाणार आहोत. तर मित्र पण येणार आहे आता तर न्यायला. तर आता कुठे कुठे जायचं आहे ते आम्ही नंतर आपल्याला दाखवणार आहोत. तर आता आम्ही ओमकार आणि मी आलेलो आहे, तर बाकी दोघं जण पुढे थांबलेले आहेत. तर चला तर मग पुढे आपण रत्नागिरी पूर्ण पाहूया कसं आहे काय काय ते ठिकाण.
तर हा आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन स्टँड आणि आपण पाहू शकता. आणि आता आपण जाणार आहोत बाहेर सुद्धा. हा आहे बाहेरील सर्व भाग रत्नागिरी रेल्वे स्टेशन. तर आता मित्र येणार आहे न्यायला अजित. तर आता आम्ही त्याच्या बाईकवर बसून जाणार आहोत. तर आता अजित आलेला आहे न्यायला. हा आहे अजित. याच्या आता आम्ही गाडीवर जाणार आहोत. आणि हा असा आहे सर्व रत्नागिरी जातावेळीच आपल्याला सर्व शूटिंग करून आपल्याला दाखवत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे आलावा या इथे जाणार आहोत. आता मी आत्ताच आलेलो आहोत आम्ही आणि काही माहिती एवढं का नाही, पण जे आता व्हिडिओमध्ये आपल्याला जे दाखवतोय आणि ते पाहत राहा फक्त काय काय आहे ते. आणि रस्त्याने जाताना तर आपण जे पाहणार आहोत ते व्हिडिओमध्ये जेवढं पाहणार आहोत तेवढे त्याची माहिती आणि व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहेत. तर मित्रांनो जातानासुद्धा सर्कलला वेगवेगळं सर्व असे छायाचित्र आपल्याला केलेली प्रत्यक्ष अशी पाहायला मिळतच आहेत. मला तर खूप आवडलं. रत्नागिरी मी आलेलो आहे कारण रत्नागिरी ही माझी काहीतरी इथली चौथी फेरी असेल, पण प्रत्येक ठिकाणी म्हणजे टू व्हीलरवर आम्ही दोन वेळ आलेलो आणि ट्रेनमध्ये दोन वेळ, असे चार वेळ मी रत्नागिरीमध्ये आलेलो, पण ह्या इकडे आले नव्हतं. तर आता ते सुद्धा आपण सर्व पाहणारच आहोत आणि मी सुद्धा पाहणार आहोत, कारण हे रत्नागिरी इथे I love you Ratnagiri असं दिलेले आहे आणि तिरंगासुद्धा किती मोठा होता. तर असं हे इथे आहे. आणि आता इथे आम्ही जेवणार आहोत, थोडा भूक लागलेली आहे. तर आता मस्त इथे व्हेज स्ट्रीट इथे आपण आता जेवायला म्हणजे आणि सर्व जेवण करणार आहोत. तर सर्व आम्ही इथे आलेलो आहोत, तिघंजण आता बसलेलो आहोत. हे तर सर्व मस्त इथे व्हेजिटेरियन सर्व आहे. विचारलं सर्व व्हेजिटेरियनच आहे, नॉनव्हेज वगैरे इथं काही नाही मिळत. तर आता आम्ही सर्व जेवायला बसलेलो आहोत मस्त आहे. तर आम्ही इथे घेतलं दाल, राईस, तंदूर रोटी, पनीर असं सर्व काही मस्त आणि मला आवडलं, सर्वांना त्यांनासुद्धा आवडलं. आणि हे अजितने इथे आणलं, पण चांगलं आहे एकदम मस्त, टेस्ट तर भारीच होती. तर आता पुढे आणखीन पाहूया.
तर आता आम्ही आलेलो आहोत बीचवर. कुठला बीच आहे?
रत्नागिरी जाकी मीरा.
रत्नागिरी जाकीमिरा हा बीच आहे. तर आता इथे आम्ही आलेलो आहोत. तर आता बघतो काय काय आहे इथे, पाहणार आहोत मस्त. आणि उद्यापासून सर्व रत्नागिरीचा काय परिसरमध्ये आहे ते आम्ही पाहणार आहोत. तर आता हा असा बीच आहे. चला तर मग पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहूया. छान असं सर्व येथील समुद्र किनारा पाहण्यासारखं आणि काही अजून काम इथे चालू आहे. आणि इथे आपल्याला थोडा बाजूला बाजूला डोंगर आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ओमकार आणि आम्ही चाललेलो आहोत सर्व पा पाहणी करत सर्व बीचचे आणि काय काय आहे पाहण्यासारखं ते आम्ही सर्व इथलं पाहणार आहोत. किती छान असं वातावरण आणि पावसाचं वातावरण सुद्धा आपल्याला निघालेलं पाहायला मिळत आहे. आणि आजच आम्ही आलेलो आहोत ते रत्नागिरीला. तर असा हा समुद्र किनारा पूर्ण आणि डोंगरावर असलेले एक मस्त बंगला आहे, तिथे पाहू शकता. हा असा सर्व येथील परिसर आणि ओमकार आणि बाकी आमची दोन माणसे अजून येत आहेत, एक रोशन आणि साईराज हे अजून येणार आहेत. तर आज जेवढा आम्ही दोघं पुढे आलेलो आहोत ते आता आम्ही येथील सर्व आहे ते आम्ही थोडंफार पाहणार आहोत आणि पाहत चाललेलो आहोत. आणि तो आपल्याला दिसतोय तो आहे रत्नदुर्ग किल्ला. तिथे आम्ही तिसऱ्या वर्षी इथून येऊन गेलेलो आहोत. तर तिथे पण आम्ही जाणार आहोत यावर्षी पुन्हा आले तरी. तर पूर्ण असा हा येथील पाहण्यासारखा रत्नागिरीचा हा समुद्र बीच आहे.
तर इथे बीचचं काम आहे चालू अजून, म्हणजे दगडांचं सर्व बंधारा अजून चालूच आहे साईडचा. तर आता चाललेलं ते म्हणजे तामिळनाडूमधली इथे एक बोट आहे आणि ती बघायला चाललेलो आहोत आम्ही. चला तर आता ती आलेली दिसते आपल्याला. तर ही आहे तामिळनाडूमधली ही बोट. तर याच्यात आम्ही पाहायला आलो काय काय कसं आहे ते सर्व. तर मित्रांनो इथे सुद्धा त्यांना ते दाखवले मच्छी विच्छी वगैरे, ते मी का आता व्हिडिओमध्ये नाही दाखवत. तर अजून रोशन आणि साईराज अजून आलेले नाहीत. तर आता आम्ही थोडा फेरफटका मारून फोर व्हीलमध्ये येत आहोत. तर कारण ती यायला अजून तरी रात्री आठ तर वाजणारच आहेत. तर चला तर मग बोललो थोडं काय जवळजवळ आहे तसंच पाहूया आणि उद्या सर्व आपण तिथे रत्नागिरी जेवढं पाहता येईल तेवढं पाहणारच आहोत. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओमध्ये ते पाहायला मिळालं. तर हा मित्रांनो पार्ट वन आहे रत्नागिरीमधील व्हिडिओ. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.